नमस्कार मंडळी, ठरलं तर मग ही छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका. अल्पावधीतच या मालिकेने प्रेक्षकांची मनं जिंकून घेतली. TRPच्या शर्यतीत ही मालिका कायमच तिचं स्थान टिकवून असते. या मालिकेबरोबर त्यातील पात्रांवरही प्रेक्षक भरभरून प्रेम करतात. या मालिकेतील अर्जुन आणि सायलीची जोडी प्रेक्षकांना भावते. ठरलं तर मग ही मालिका सध्या मोठ्या रंजक वळणावर येऊन ठेपली आहे. मालिकेत सायली अर्जुन पुन्हा लग्नबंधनात अडकणार असल्याचं आगामी भागामध्ये पाहायला मिळणार आहे. अशातच आता मालिकेत कुसुम हे पात्र साकारणारी अभिनेत्री दिशा दानडेच्या लग्नाला 5 वर्ष पूर्ण झाली आहेत. ठरलं तर मग मालिकेत सहकलाकाराच्या भूमिकेत असलेली दिशा दानडे प्रेक्षकांचं नेहमीच लक्ष वेधून घेत असते. दिशाने लग्नाच्या 5व्या वाढदिवसानिमित्त नवऱ्याबरोबरचे रोमॅन्टिक फोटो सोशल मीडियावर शेअर केले. 5 वर्ष, लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, असं कॅप्शन देत दिशाने रोमॅन्टिक फोटो शेअर केले आहेत. दिशाचा पती देखील एक अभिनेता आहे. त्याचं नाव सुहास लखन असं आहे. दिशा आणि सुहास यांनी 2020मध्ये थाटामाटात लग्न केलं. दिशाचा पती सुहास काही दिवसांपूर्वी धर्मवीर 2 चित्रपटामध्ये पाहायला मिळाला. या सिनेमात त्याने रवींद्र फाटक याची भूमिका साकारली होती. याशिवाय सुहासने काही नाटक आणि चित्रपटांमध्ये देखील काम केलं. दिशा दानडेला कुसुम या भूमिकेनं लोकप्रियता मिळवून दिली आहे. ठरलं तर मग मालिकेमुळे दिशा घराघरात पोचली. मालिकेत कायम सायलीची साथ देणारी कुसुम प्रेक्षकांना खूप आवडते.